साधारणपणे जसजसं आपलं वय वाढतो ना तसतसा आपल्या त्वचेवर बदल होताना दिसतो. वय वाढल्यावर त्वचेवर हळूहळू एजिंग खुणा दिसू लागतात, परंतु सध्याच्या काळात कमी वयात त्वचेवर एजिंगचा खूप खुणा दिसायची समस्या खूप कॉमन झालेली आहे. त्वचेचे सुरकुत्या येणं, त्वचा लूज पडणं, स्किन रिंकल्स येणं असा एजिंगच्या अनेक समस्या काही जणांना तरुणपणीच साम सामना करावा लागतात. तरुण असताना त्वचेची एजिंगचा खूप खुणा दिसू नये म्हणून आपण अनेक उपाय करतो, पण हा असा आज एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जे तुम्हाला रिंकल्सपासून थोडं जा दूर ठेवणार आहे. तुमच्या चेहऱ्यावर लवकर रिंकल्स येऊन देणार नाही. जर आले असतील तर ते पण लवकर हळूहळू बरे होतील. हे तुम्हाला काही म्हणजे जास्त पैसे खर्च लागणार नाही. तुम्ही घरातले फक्त किचनचे दोन वस्तू वापरून तुम्ही तुमच्या चेहऱ्याला एजिंग सायन्सपासून मुक्त राहू शकता, रिंकल्सपासून मुक्त राहू शकता. तुम्हाला तुम्ही चाळीसच्या वयात तीसचे दिसाल तसं तुमचा चेहरा दिसाल. घाबरू नका, मी काही तुम्हाला वेगळे काही सांगणार नाही. महागडे क्रीम किंवा ब्युटी ट्रीटमेंट काहीच सांगणार नाही. मी घरातले फक्त किचनमधले इंग्रेडियंट सांगणार आहे. हे असा एक वस्तू आहे जे सगळ्यात मोठा यूज होणारा म्हणजे आपल्या स्किनला, हेअरला, आपल्या हेल्थला इतकं छान वस्तू आहे, इतकी छान ट्रीटमेंट देतो. तर हा कोणता इतका भारी ट्रीटमेंट आहे, तर चला मग बघूया. तर हे आहे फ्लॅक्स सीड्स, ह्याला जवस देखील म्हणतात. तर तुम्ही काय म्हणता ह्याला मला नक्की कमेंट करून सांगा. ह्याच्यामध्ये खूप सारा ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, तर आपण हे यूज करणार आहोत. तर आपण सगळ्यात पहिले इथं फ्लॅक्सीडचं जेल बनवणार आहोत. तर बनवण्यासाठी तुम्हाला पहिले एक कप पाणी घ्यावं लागेल. तुम्हाला केवढी क्वांटिटी बनवायचं तुमच्या हिशोबाने. मी इथं सात दिवसासाठी प्रिपेअर करते, हे सात दिवसासाठी आहे. तर बघू शकता एक मोठं मग पाणी घेतलेलं आहे मी, त्याला अर्ध करायचं आहे आपणाला. तर ह्याला पूर्ण म्हणजे गरम होऊन द्यायचं पाणी. थंड पाण्यात अजिबात म्हणजे तुम्हाला फ्लॅक्सीड अजिबात टाकायचे नाही आहे, त्याच्यामध्ये पूर्ण गरम होऊन द्यायचं आहे. तर बघू शकता पाणी पूर्ण उकळलेलं आहे. उकळत्या पाण्यात टाकायचं आहे. त्याच्यानंतर जेल चांगलं प्रिपेअर होतं. तुम्ही गरम पाण्यात टाकलं तर, तुम्ही थंड पाण्यात टाकलं तर व्यवस्थित तुमचं जेल बनवून रेडी होणार नाही आहे. तर बघू शकता अशा प्रकारे याला मोठ्या गॅसवर म्हणजे प्रिपेअर करायचं आहे. कुठल्या शिमवर तुम्हाला गॅस बारीक करायचं नाही आहे. आपण इतर म्हणजे फेस पॅक रेमेडी आपण बारीक गॅसवर बनवतो, पण ह्याला मोठंच गॅस ठेवायचं, बारीक करायचं नाही. मीडियम करू शकता पण पूर्ण बारीक करायचं नाही, कारण की त्याचं जेल व्यवस्थित येणार नाही. कधी कधी आरोग्य आणि सौंदर्यासाठी लागणारे सर्व वस्तू आपल्या घरातच असतात, पण आपल्याला कळत नाही, कारण आपल्याला त्याचं महत्त्व माहीत नसतं. फ्लॅक्ससीड्स अर्थात अळशी हा पदार्थ यापैकी एक आहे. अळशीचं बी तुमच्या वजन कमी करू करण्यासाठी आणि केसाचा अचूक उपायासाठी खूप चांगला आहे. अळशी नियमित खाल्ल्याने अनेक रोगापासून तुम्ही दूर राहू शकतात. अळशी खाण्याची एक योग्य पद्धत असती, पद्धत ज्याला कळली ते व्यक्ती अजिबात म्हणजे तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम होणार नाही. तुमच्या बॉडीला, तुमच्या हेल्थला, तुमच्या केसाला. तुम्ही किमान एक दिवसात एक चम्मच तरी तुमच्या बॉडीमध्ये अळशीचं बीज गेज गेलंच पाहिजे. तुम्ही ते तुम्ही असं अख्खे खाऊ शकता किंवा त्याची चटणी बनवू शकता. तुम्ही म्हणजे थोडंसं भाजून जसं सोप आपण यूज करतो, जसं सोप येता जाता आपण खातो, कधी कधी तोंडात टाकतो, तसं टाकलं पाहिजे. तर बघू शकता हा माझा जेल रेडी होत आहे. असं म्हणजे कन्सिस्टन्सी यायला पाहिजे, बोटाला चिटकायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही गॅस बंद करू शकता. त्याच्या आधी तुम्ही गॅस बंद करायचं नाही, कारण की जेल आपल्याला एक छान जेल पाहिजे आपल्या केसा सॉरी फेससाठी पाहिजे. फेससाठी आपल्याला चांगलं जेल पहिले प्रिपेअर करून घ्या अगोदर. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर बघू शकता माझा जेल रेडी झालेला आहे. याला गरम गरम तुम्हाला स्ट्रेन करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे निघणार नाही, कारण की खूप घट्ट होणार आहे. थंड झाल्यानंतर तुम्हाला गरम गरमच याला गाळून घ्यायचं आहे. हे सगळ्यात मोठं रिस्क आहे, कारण की गरम गरम खूप रिस्की असते. थोडंसं सावधानपूर्वक करा, कारण की हात जळण्याचं कारण असतं. तर ह्याला चांगलं तुम्ही गाळून घ्या किंवा कॉटनचा कपडा देखील तुम्ही इथं वापरू शकता. पण मला चाळणी योग्य वाटते म्हणून मी चाळणीनं गाळून घेते. तुम्हाला इथं प्लास्टिकचा अजिबात कुठलं पण वापर करायचं नाही आहे. अशा प्रकारे तुम्ही चमच्याने हे करू शकता, फिरवू शकता. तर फेस पॅक लावण्याच्या अगोदर सगळ्यात पहिला तुमचा चेहरा क्लीन राहिला पाहिजे. क्लीन चेहऱ्यावर कुठला पण मास्क अप्लाय करायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुमच्या चेहऱ्यावर मेकअप असेल किंवा तुम्ही बाहेर जाऊन आलेला असेल, तुमच्या चेहऱ्यावर काही असेल किंवा नसेल, तुम्ही बाहेर गेला असेल तर पण चेहरा स्वच्छ धुवून घ्या, कारण की घाण्या स्किनवर अजिबात काहीच अप्लाय करायचं नाही. तुम्हाला एक मिनटं चांगलं मसाज करून घ्यायचं आहे तुमच्या स्किनला. बघू शकता मी अशा प्रकारे मी फेस वॉश यूज करत आहे. तुम्ही घरचा फेस वॉश देखील यूज करू शकता याच्यामध्ये. तर बघू शकता माझा चेहरा मी धुवून घेतलेला आहे, क्लीन करून घेतलेला आहे. त्याला चेहऱ्याने चांगलं कॉटनच्या कपड्याने किंवा टॉवेलाने चांगलं पुसून घ्या आणि कोरडं करून घ्या चेहरा. तर आपल्याला फेस मास्क अप्लाय करायचा आहे. सगळ्यात म्हणजे भारी फेस मास्क आहे हे. तर बघू शकता हे अशा प्रकारे झालेलं आहे. अंडाचा व्हाईटवाला एक कसा असतो पार्ट तो तसा आहे, तेच काम करतो हे पण आपल्या स्किनवरती. आजकाल बरेच जण अंडा स्किनवरती म्हणजे अप्लाय करते, तर मला ते स्मेल अजिबात आवडत नाही, म्हणून मी हे प्रिपेअर केलेलं आहे माझ्या स्किनसाठी आणि मी सात दिवस यूज करून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे याचा रिझल्ट. तर बघू शकता मी एक चम्मच फ्लॅक्सीड जेल घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी सेकंड जे मोस्ट इम्पॉर्टंट आहे आपल्या स्किनसाठी आपल्या हे, तर मी इथं चंदन पावडर घेतलेला आहे. इतकं छान स्मेल येतं मी सांगू शकत नाही. चंदन वापर केल्याने त्वचा निरोगी दिसते. चंदन वापर केल्याने चेहऱ्यावरचे डाग कमी होतात. चंदन वापर केल्याने मुरूम कमी होतात. चंदन वापर केल्याने सनटॅन आणि मंदपणा काढून टाकण्यास मदत करते. चंदन वापर केल्याने त्वचा चमकदार होते. चंदनाव चंदनाचा वापर केल्याने काळे वर्तुळ खूप कमी होते. तर त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. फक्त दोन इन्ग्रेडियंट वापरायचं आहे, इथं जास्त काहीच वापरायचं नाही. तुम्हाला कुठल्या बोटॉक्सची गरज लागणार नाही, तुमच्या चेहऱ्यावर कुठल्या फेशियलची गरज लागणार नाही. आजकाल खूप बोटॉक्सचे ट्रीटमेंट घ्यायला लागलेत. तुम्ही हे यूज करून बघा, तुम्ही लगातार सात दिवस यूज करून बघा, त्याच्यानंतर मला कमेंट करा की तुम्हाला फरक पडला का नाही. कारण की इतकं म्हणजे बोटॉक्सपेक्षा इतकं छान ट्रीटमेंट देतो आणि आपल्याला झिरो इथं पैसे लागणार आहेत आणि तुम्हाला जास्त म्हणजे पैसे खर्च करायची गरज नाही आहे. तुमच्याकडे चंदन तुम्ही घरचं जर यूज करत असाल, जे आजकाल लाकडी चंदन असतो ना, ज्यांच्या शेतात असतं त्यांना माहीत असतं. माझ्याकडे शेतातलं पण आहे, हे शेतातलं पावडर नाही आहे, मी ऑनलाईन मागवलेलं आहे. तुम्हाला ऑनलाईन देखील भेटू शकतो किंवा तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये देखील भेटू शकतं. पण हे फ्रेशवाला चंदन आहे, इतकं छान स्मेल येतो. मी तुम्हाला लिंक भेटली तर नक्की देईन तुम्हाला लिंक. अजून सध्या मी प्रोसेस चालू केलेली नाही आहे लिंकची, म्हणून तुम्हाला लिंक आता सध्या मी प्रोव्हाइड करू शकत नाही आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारे ह्याला चेहऱ्याला लावून घेत आहे व्यवस्थित. तुम्हाला ह्याला पाच ते सात मिनटं ठेवायचं आहे, जास्त सुकून द्यायचं नाही आहे. आणि तुम्हाला ह्याच्यावरती परत तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही करू शकता, तुमच्याकडे वेळ असेल तर. तुम्हाला इतकं छान रिझल्ट येणार आहे, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तुमचे रिंकल्स you you तुम्हाला सात दिवसात गायब झालेले कमी होत दिसतात तुमच्या चेहऱ्यावर. तुमच्या डोळ्याच्या खाली काळे वर्तुळ आले असतील किंवा जास्त रिंकल दिसत असतील तर तुमचे इतके लवकर कमी होत होणार की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तुम्हाला वापरच करावा लागेल याचं, कारण की इतकं छान असतं. आणि ह्या फ्लॅक्सीड जे आपण वापर केलेला आहे त्याच्यामध्ये मी व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असतं, प्रोटीन असतं, पोटॅशियम असतं. तर इथं पाच ते दहा मिनटं झालेले आहे, जास्त वेळ नाही ठेवलेलं. त्याच्यानंतर आपल्याला एक बर्फचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे, त्याला चांगलं म्हणजे चेहऱ्यावर मसाज करायची आहे, जेणेकरून तुमचं जे तुम्ही वापर केलेला आहे ते स्किनमध्ये पूर्ण जा जायला पाहिजे. आणि जे बर्फ वापर करतो तो त्याच्याने आपले रिंकल्स लवकर कमी होतात. तुम्ही डायरेक्ट डिपसुद्धा करू शकता, जास्त बर्फ घेऊन तुम्ही एक बाउलमध्ये चांगलं तुमचा चेहरा डिप करू शकता आणि तुम्ही हे रिमूव्ह करू शकता. जे आपण अप्लाय केलेलं आहे ते स्किनमध्ये पेनेट्रेट होऊन जातं आणि आपल्या स्किनला चांगलं म्हणजे ग्लो करण्यास कारण बनतो आणि तुमचे रिंकल्स हळूहळू कमी होतात, एकदम कमी होणार नाही कुठलं, पण हळूहळू कमी होतं.
तर तुम्हाला फक्त इथं मॉइश्चरायझर लावायचं आहे किंवा तुम्ही रोज वॉटर देखील लावू शकता, कारण की आपण जे अप्लाय केलेलं आहे त्याला लॉक करायचं आहे.
तर बघू शकता हे माझे डार्क सर्कल्स खूप कमी झालेले आहेत माझ्या स्किनवरती, कारण की हे फ्लॅक्सीड जेल इतकं छान आहे, ह्याच्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम इतके छान छान आहे त्याच्यामध्ये, मी तुम्हाला सांगू शकत नाही.
कारण की आपण इथं चंदन वापरलेलं आहे, चंदन चेहऱ्याला थोडंसं कोरडं करतं. तर तुम्ही मॉइश्चरायझर नक्की लावा किंवा तुम्ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जरा लावली तरी तुम्हाला काही म्हणजे वेगळे लावायची गरज नाही.
तुम्ही बघू शकता मी चेहरा धुतलेला आहे, तुम्हाला फरक दिसतच असेल.
जर तुम्ही बाहेर जात असाल तर तुम्ही हे रेमेडी करू नका, तुम्ही संध्याकाळची वेळेस घ्या, कारण की खूप चांगलं असतं संध्याकाळच्या वेळेस जे स्किन आपली निवांत असती.
तर तुम्हाला ह्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, तुम्ही एक दिवस एक वेळा बनवून ठेवला तर तुम्हाला आठवडाभर चालणार आहे फ्लॅक्सीड जेल.
तर बघू शकता मी मॉइश्चरायझर अप्लाय करत आहे.
तुम्हाला रोज रोज प्रिपेअर करायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त हे जर यूज केलं ना तुमच्या कशी वाटली तुम्हाला थोडी देखील माझी मेहनत आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत देखील नक्की शेअर करा आणि बेल आयकनला दाबायला कोणी विसरू नका बरं का.
तर कसा वाटला माझा व्हिडिओ, आजची माझी चेहऱ्याला खूप आहे. तर बघू शकता मी चेहरा चांगलं कोरडं करून घेत आहे. जे आपण अप्लाय केलेलं आहे त्याला लॉक करायचं आहे. लॉक करण्यासाठी तुम्हाला काहीच गरज लागणार नाही. तुम्ही.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. आणि अजिबात माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करत नाहीत, बघतेत आणि स्किप करतात, कारण की मी आता नवीन नवीन व्हिडिओ बनवत आहे, तर मला थोडंसं सपोर्ट करा. तर बघू शकता माझ्या चेहऱ्यावरचं ग्लो बघू शकता. तुम्हाला कुठल्याच फेशियलची गरज लागणार नाही, कुठल्या बोटॉक्सची गरज लागणार नाही, तुम्ही फक्त एकच यूज करून रिझल्ट घेऊ शकता.